आज अ, कल्याण लोकसभेचे लाडके खासदार सन्माननीय श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली शहर शाखा या दोघांच्या वतीने भव्य दिव्य असा हा नोकरी महोत्सव आयोजित अ, करण्यात आलेला आहे.
मी उर्मिलाताई भोसले यांना नम्र विनंती करतो की आपण सौ लीना म्हात्रे यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करावा.
प्रचंड अशी अ, विद्यार्थ्यांची आणि बेरोजगारांची इथे गर्दी झालेली आहे. आज सत्तर कंपन्यांनी या महोत्सवामध्ये भाग घेतलेला आहे आणि त्यांना विद्यार्थ्यांना ताबडतोब जे सिलेक्ट होतात विद्यार्थी त्यांना ताबडतोब नियुक्तीपत्रही आपण देत आहोत. आतापर्यंत आपण साडेसातशे ते आठशे त्यांना पत्र दिलेले आहेत. आज साडेतीन ते चार हजार इथे विद्यार्थी आणि बेरोजगार जमा झालेले आहेत. अतिशय चांगला असा हा उपक्रम सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून झालेला आहे. मी कल्याण ग्रामीण, डोंबिवली शहर या दोन्ही विधानसभा क्षेत्रातल्या नागरिकांकडून त्यांचा मनापासून आभार मानतो.